नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लोकसभेनंतर विधानसभेसाठी आता मोठी तयारी सुरू झालेली आहे आणि याच निमित्ताने आता महाराष्ट्रामध्ये तिसरी आघाडीची घोषणा करण्यात आली आणि ही घोषणा करत असताना तिथे होते प्रहार संघटनेचे बच्चू कडू, राजू शेट्टी शेतकरी संघटनेचे आणि खुद्द छत्रपती संभाजी राजे. एकूणच या तीन लोकांनी एकत्र येत आणि त्यासोबत अजून बरेच छोटे मोठे संघटन एकत्र येत यांनी आता महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या आघाडीची घोषणा केलेली आहे. खरं तर आपल्याला तिसऱ्या आघाडीची गरज आहे का याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायची आहे आणि तिसरी आघाडी मैदानात उतरल्यानंतर महाराष्ट्रामध्ये बदलाचे वारे वाहतील का याबद्दलही या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायची आहे. तर सुरू करूया मित्रांनो. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूणच महाराष्ट्रामध्ये सध्या महायुती आणि महाविकास आघाडी अशी दोन टोकं आहेत. खरं तर या दोन्हीही अनैसर्गिक युती आणि आघाडी आहे असं म्हणायला महाराष्ट्राच्या बाजूने काही हरकत नाही, त्याची कारणही तशीच आहे. खरं तर भाजप आणि शिवसेना हे दोघं एकमेकांचे नैसर्गिक मित्र, परंतु दोन हजार चौदामध्ये यांच्या युतीमध्ये ठिणगी पडली आणि दोन हजार चौदाची निवडणूक दोन्हीही पक्ष वेगवेगळे लढले. वेगवेगळे लढल्यानंतरही भाजप आणि शिवसेनेला मोठं यश मिळालं आणि त्यावेळेला शरद पवारांनी भाजपला जर सत्ता स्थापन करायची असेल तर महाराष्ट्रातील स्थैर्यासाठी राष्ट्रवादी बाहेरून पाठिंबा द्यायला तयार आहे हे एक वाक्य उच्चारलं आणि या एका वाक्याने महाराष्ट्रातील राजकीय भूकंप पुढील दहा वर्ष चालू राहील असं त्यावेळेला कुणालाही कल्पनाही आली नसेल. परंतु नंतरच्या काळामध्ये भाजपने सरकार स्थापन केल्यावरती शिवसेना पुन्हा एकदा सामील झाली आणि दोन हजार एकोणीस पर्यंत भाजप आणि शिवसेनेचं राज्य राहिलं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेला पुन्हा एकदा जागा वाटपाचा तिढा निर्माण झाला, परंतु या वेळेला दोन्हीही पक्षांनी एकत्र निवडणूक लढवली आणि एकत्र निवडणूक लढवत असताना पुन्हा एकदा भाजप आणि शिवसेनेने यश मिळवलं. परंतु या वेळेला शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर मोठी वाढलेली होती, कारण भाजपला अपेक्षित यश मिळालेलं नव्हतं. तर दुसरी गोष्ट, शिवसेनेच्या मदतीशिवाय भाजप सरकार स्थापन करू शकणार नाही अशी परिस्थिती होती. परंतु या सगळ्या गडबडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा वाद निर्माण झाला आणि अनपेक्षितपणे उद्धव ठाकरे हे शरद पवार आणि काँग्रेससोबत जात महाविकास आघाडी स्थापन झाली. आता महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर पुढील काळामध्ये एकनाथ शिंदेंनी गद्दारी करत एकनाथ शिंदे हे भाजपसोबत सहभागी झाले आणि मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली.
त्यानंतर शिवसेनेचे सरळ सरळ दोन गट पडले, शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. पुढील काही महिन्यांमध्ये अजित पवारांनी देखील राष्ट्र राष्ट्रवादीला मोठं भगदाड पाडलं आणि ते सुद्धा या सत्तेमध्ये सहभागी झाले, त्यांनाही पक्ष पक्षाचं चिन्ह वगैरे मिळालं. आता अशा प्रकारे अजित पवार, एकनाथ शिंदे आणि भाजप यांची झाली महायुती, तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांची झाली महाविकास आघाडी. आता या दोन्हीही पक्षांनी मागील काळामध्ये राजकारणाचा जो चिखल केला आहे त्याला महाराष्ट्र आता वैतागलेला आहे आणि याच कारणाने या दोघांमध्येच आता ऑलरेडी खूप भांडणं आहेत. दोन पक्षांच्या जागा वाटपामध्ये सर्वसंमती लवकर होत नाही. आता तीन तीन पक्षांचा जागा वाटपाचा तिढा कसा सुटणार हे तर नक्कीच. आणि त्यामुळेच की काय राजू शेट्टी, संभाजीराजे आणि बच्चू कडू यांनी एकत्र येत आता तिसऱ्या आघाडीची घोषणा केली. या तिसऱ्या आघाडीसोबत प्रकाश आंबेडकर, jarange patil यांनाही घेण्याची चर्चा आता सुरू झालेली आहे. परंतु एकूणच जर ही तिसरी आघाडी जर स्ट्रॉंगली जर या मैदानात जर उतरली तर महायुती महाविकास आघाडी दोघांनाही घाम फुटणार आहे हे मात्र नक्की. त्याचे कारणही तशीच आहे. तिसऱ्या आघाडीबद्दल कुणाचंही निगेटिव्ह मत असणार नाही, कारण ती पहिल्यांदा घडत आहे. या आघाडीमध्ये जे मुख्य चेहरे आहे संभाजीराजे, बच्चू कडू आणि राजू शेट्टी या तिघांनाही महाराष्ट्रामध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जातं. बच्चू कडू यांची पॉप्युलॅरिटी अवघ्या महाराष्ट्रभर आहे. ते भ्रष्टाचार विरोधी आहे, ते कसे जनतेच्या बाजूने आहे हे अवघा महाराष्ट्र जाणतो. शेतकऱ्यांचा कळवळा असणारा एकमेव विधानसभेमध्ये बोलणारा नेता म्हणून बच्चू कडूंची ओळख आहे. तर दुसऱ्या बाजूला राजू शेट्टी हे शेतकऱ्यांसाठी मसीहा आहे हेही महाराष्ट्राला माहिती आहे. तर एकूणच बच्चू कडू व राजू शेट्टी, तर तिसऱ्या बाजूला अवघ्या महाराष्ट्राचं आपण नेतृत्व करण्याची ताकद ज्यांना म्हणू शकतो असे संभाजीराजे सुद्धा यात सहभागी झालेले आहेत. आता यामध्ये जर प्रकाश आंबेडकर, jarangepatil जर आले तर मात्र या तिसऱ्या आघाडीची ताकद ही प्रचंड वाढेल आणि अशी ताकद वाढल्यास महायुती महाविकास आघाडी हे नेस्तनाबूत होण्याची भीती सुद्धा महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ शकते. येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीची गणितं, उमेदवारी या सगळ्या गोष्टींवरती कशी चर्चा होते हे महाराष्ट्र बघेलच, परंतु सद्य परिस्थितीत तरी तिसरी आघाडी महाराष्ट्रात आल्यास महाराष्ट्रात बदलाचे वारे वाहतील हे मात्र नक्की. कारण या प्रतिष्ठित राजकारण्यांना, या प्रतिष्ठित राजकीय पक्षांना आता महाराष्ट्राची जनता वैतागलेली आहे. वारंवार तेच तेच आरोप प्रत्यारोप, एकमेकांची उणीदुनी, एकमेकांवरती अंगावरती जाणे, अगदी खालच्या भाषेमध्ये एकमेकांवरती आरोप करणे, कुठल्याही सामाजिक प्रश्नाची सोडवणूक न करणे, फक्त त्याचा राजकीय स्वार्थ बघणे, या सगळ्या गोष्टींना आता महाराष्ट्र वैतागलेला आहे. आणि त्यामुळे तिसरी आघाडी एक भक्कम पर्याय ठरू शकणार अशी शक्यता सध्या तरी महाराष्ट्रात आहे. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.